तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर सध्या आपण आलो होतो माझ्या बायकोकडे आलेलो आहे. सध्या आता गुरुवार संपले, तर काय संपले गुरुवार, शेवटचा दिवस केला दुरुळा. आता <laughs> मस्तपैकी चिकन आणलंय आणि आता दम निघाला गेला तिला, कवा खाईन असं झालंय. तर बघू हा महिना
एवढी भिकारी नाही मी.
हा ते तर झालं, त्यांनी तोंडात सांगितलं बरं केलं. तर बघू आता त्यांचं म्हणणं काय, एक महिना कसा गेला ते. तर कसं वाटलं तुम्हाला महिना धरून?
चांगलं वाटलं.
हा, तर काय म्हटली देवी?
देवी म्हणली महिना महिना पाळला बरं झालं, चांगली गोष्ट आहे, आयुष्यात चांगलं काहीतरी घडल.
हा हा बरं झालं, चांगली गोष्ट आहे. बघा हे टकोर हल्ले ते बोलल्यावर मला लय वाईट वाटलं. आता मांस
अहो तुम्ही रिपोर्टर आहेत ना, आम्ही काय बोलू?
हा ना,
रिपोर्टरने ऐकून घ्यायचं असतं.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे बघा ह्याच्यावरूनच कळते हाय बीपी किती झाली देवीची ती.
गप्पा लावा.
तर सध्याला आता काय, आता पुढचा महिना कुठला आहे बोलवाल देव?
खवळीतात मग माणसाला, खवळीतात मग माणसाला.
बरं ते जाऊ द्या, पुढचा महिना कुठला आहे?
पुसाचा
पुसाचा, म्हणजे नवऱ्याचे पुसायचे तर.
काय चल ना.
हा, तर अशा पद्धतीने आता गुरुवार चालू झाले. आता सॉरी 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 गुरुवार संपलेत, आता रविवार पुन्हा चालू होते ना, असं तुम्ही ठरवलं तुमच्या मनानं.
नाही, गुरुवार चालू झाले म्हणजे आम्हाला उपाशी मारायचं असं ठरवलं.
तर बघूया आता, आता चिकनची भाजी कुठवर आली ती.
तुम्हाला बनवायला लावायचे आचार्य साहेब,
बघा आता आम्हालाच बनवायला पाहिजे, म्हणजे 8 दिवस आम्हाला उपाशी ठेवले नॉनव्हेज वरून, तर काय
आचार्य साहेब तुम्हाला बनवायला लावायची भाजी चिकनची, जरा चांगली बनवतात.
बर
कौतिक करती बायको तर जरा काय म्हणतात, कौतिकाचे हकदार होत जा जरा.
हाक,
हक्कदार म्हणलं मी, हा तिसरंच काहीतरी बोलता,
मला वाटलं हाकदार.
हकदार.
बरं तर ते जाऊ दे, ते बनवणार 100% बनवणार, कारण तुला महिन्याचा उपवास आहे ना, तर ते असं बनवतो ना तिखट मस्त टाकून टेस्टी ग, टेस्टी तिखट विकट टाकून टेस्टी म्हटले मी.
तर बनवतात का नाही भाजी? हा हो, आताच सांगा तुम्ही, राग राग बनवला तर असला तर.
आताच का सांगू तुला, उद्या सांगतो ना मी.
हा उद्या सांगतो ना मी.
<laughs> उद्या तुला बी सांगेन मला बी सांगून घेईन.
कळून पळाल्यावर सारखं जिबाच्या पाय दिला
हो, तर अशा पद्धतीनं बायाचे उपवास संपलेले आहेत. आता पुसाचे रविवार चालू झाल्यावर पुन्हा मग बघू आपण काय होते ती. तर आता सध्याला तर संपले. हा, तर मी एक अनेक प्रश्न विचारू शकतो बायकोला माझ्या. तर तू काय बायाला संदेश द्यायचे नाव काल गुरुवार संपले, आज कसं खाल्लं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नॉनव्हेज तुझ्या पद्धतीने कसं केलं पाहिजे?
तुटलं पडलं पाहिजे नॉनव्हेज, जर तुटलं पडलं पाहिजे.
हा
जेवढं एक महिनाभर कंट्रोल केलंय ना ते
अच्छा, एक महिन्याभर जे तेल आहे ते तुटलं पडलं पाहिजे असे हे शब्द आहेत.
नाही हो, असंच बोलले सहज.
हा, तर तुम्ही संदेश आहे का बायानो?
आपापल्या मनाच्या इच्छेने ते महिना पाळलेला असतो. एवढं काय म्हणजे असं कुणाला हेच करा म्हणून नाही काय.
हा, धराच म्हणून काय मान नाही हे.
धराच म्हणून माणूस. धरणारे धरतात, करणारे करतात, नाही करणारे खातात.
बरोबर. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकतात, अशा हा पद्धतीने संदेश दिलाय तुम्हाला बायांनो, तुटलं पडा.
होय, नाही नाही नाही, काय ऐकू नका ह्यांचं.
सरळ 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 ऑन रेकॉर्ड बोलली तू.
हे गप्पा हाणतात गप्पा. गप्पा हाणतात.
तुटलं पडा म्हणून गुडघे फुटूस तर.
मग सहज सहज बोललं तरी काय तुम्ही म्हणता ना का तुटले पडले.
चल चला, भेटूया आता मकर संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये. धुरळा करायला बायाला, प्रत्येक बायाला समोर समोर घेऊन त्यांचा इंटरव्ह्यू घेतो. चला.
आता वाटलं मग.
Bye bye.